नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे माण खटाव मतदारसंघातील जे शेवटचं गाव आहे, या गावाचं नाव आहे वरकुटी वरकुटे मलवडी. योगायोगाने आजच या गावामधला बाजार आहे. या बाजारात मी आलेलो आहे आणि इथं मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी मला भेटलेल्या आहेत. तर या लाडक्या बहिणींशी मी चर्चा करणार आहे. अं, ताई मला सांगा, हे काय शापू आहे ना? हा बरं, मग ह्या शापू ही शापूची पेंडी कितीला आहे?
हो, पाच रुपये.
पाच रुपयाला आहे. हे चाकवत ना?
हा, पालक आहे.
पा हा रे पालक आहे. हा चाकवत येतो होता, हा चाकवत बरोबर ना? हा चाकवत, हा पालक. पालक कितीला?
पाच रुपये.
पाच रुपयाला. चाकवत सगळं पाच रुपयाला.
पाच रुपये.
आणि कोथिंबीर?
ती पण पाच नच आहे.
बर, अहो त्या गुटक्याची किंमतही जास्त असते. हा
आता तुम्ही शेतकऱ्याच्या मालाला भाव देत नसताना काय करायचं?
आता आम्ही कोण देणार ताई, मला सांगाल? तुम्ही तुमच्या लाडक्या भावांना सांगा ना.
लाडक्या भावांना कसं सांगायचं? शेतकऱ्याचा माल जर मा- बाजारात तुम्ही रेट देत नसला तर मग काय उपयोग आहे त्याचा?
बरं मला सांगा, हा जो पाच रुपयाला तुम्ही एक एक पेंडी विकता, तर तुम्हाला प्रत्यक्षात कष्ट करायला, त्या शेतात पिकवायला किती खर्च येतो? तो परवडतं का तुम्हाला हे?
परवडत नाही, पण आता पोटासाठी तेवढं केलंच पाहिजे की शेती पडाक पाडून तर उपयोगाची आहे का?
पण तर सरकार तर म्हणते आम्ही शेतकऱ्यांसाठी भरपूर करतोय. आता तर लाडक्या बहिणींना दीड दीड हजार रुपये दिलेत.
दीड दीड हजार दिले ते आले तर खरं ना, आल्यापासून पुढं बघायचं.
पण तुम्हाला वाटत नाही ते येतील म्हणून?
येतील तेव्हा येतील.
बर, मग ते आता इलेक्शन आलंय म्हणून दिलेत का त्यांना तुमच्यावर लय जीव आहे म्हणून दिलेत? ते दीड ते मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहीण योजना आणली होती इलेक्शनच्या अगोदर, इलेक्शन झालं की आता ती बंद करून टाकली.
आता ती त्यांनाच माहिती. मग ह्याचं पण तसंच होईल किंवा चालेल.
तुम्हाला तुम्हाला काय वाटतं, हे सरकार जे आहे eknath shinde, अजितदादा, तर हे शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे का सरकार? ते जाऊ दे, मरू दे, आपण ह्या भाजीविषयी बोलू. ते हे जे भाजीला जे दर देते ते बरोबर आहे का? दर चांगला आहे का?
नाही,
ते खत बित त्याला किती खर्च जातो तुम्हाला? खत खत बी पाच रुपयात मिळत असेल किलो, मग किती?
नाही मिळत. खत त्याच्यापेक्षा दुप्पट दराने आहेत.
म्हणजे हे पाच रुपयाला मिळत असेल तर साधारण समजा हे अर्धा किलोच असेल तर अर्धा किलो खत विकत घ्यायला किती खर्च जातो?
कमीत कमी पन्नास ते साठ रुपये.
बर, म्हणजे ह्याच्या जवळजवळ किती पट? शंभर पट एवढा दर आहे.
हा, कारण की सुपला वगैरे घ्यायला गेलो तर आता सुपल्याचं पोतं कमीत कमी चाळीस किलो खूप सुपल्याचं पोतं झालं दीड दीड हजाराला.
बर
मग मा- शेतकऱ्याने घ्यायचं तर काय घ्यायचं?
बर
सुपला घ्यायचा का त्याला घालायचं का काय करायचं? माळवं काय करायचं शेतकऱ्याने?
बर मग तुमच्या आता घरी किती किती जमीन आहे, घरी किती मेंबर आहेत?
घरी आमच्या चा आम्ही मी म्हणजे माझे मिस्टर एकटेच आहेत, आम्ही दोघंच आणि दोन मुलं आहेत माझे.
हा बर, आणि किती वेळ तुम्हाला शेतामध्ये तुम्ही राबत असता दिवसाचं?
दिवसभर, दिवस रात्र,
सकाळी किती वाजता सुरू होतं तुमचं काम?
सकाळी आठ ते संध्याकाळी सात पर्यंत.
थांबा थांबा, एकाने बोल, तुमचा आवाजच येणार नाही माईक मध्ये. हा हा
सकाळी आठ ते संध्याकाळी सात पर्यंत.
बर, आणि जनावर बी असतील घरी?
हो, जनावर पण आहे.
दुधाला दर मिळतो का चांगला?
दुधाला आमच्या अजून दुधाला जनावर नाही आहे, दुधाचे आम्हाला विकायचं नसल्यामुळं त्यामुळे दुधाचा एवढा इंटरेस्ट घेत नाही आम्ही.
बर बर. आणि मग हे शेतीमध्ये शेतीला पाणी पुरेसं आहे का हो?
हो आहे.
म्हणजे पावसाळ्यात आहे आणि उन्हाळ्यात?
उन्हाळ्यात पण पाणी सोडतात, त्यामुळं आता चालू म्हणजे ह्या दोन तीन वर्षात तर चांगलं आहे.
बर. हे जे आमदार आहेत जयकुमार गोरे, ते त्यांनी इथं शिक्षणासाठी काय काय केलं
हां, माहीत नाही मला.
माहित नाही. अं, आता तुम्ही महिला आहात तर महिलांसाठी काय केलं का? म्हणजे सावित्रीबाई फुलेंच्या घरातले आहेत ते गोरे, म्हणजे सावित्रीबाई फुलेंचं आडनाव गोरे होतं.
मी अजून तसल्या काहीच योजनेचा म्हणजे लाभच घेतलेला नाही.
आमदार जयकुमार गोरे माहित तरी आहेत का?
माहिती आहेत, पण मी जास्त करून इलेक्शनमध्ये इंटरेस्ट नाही नाही आहेच राजकारणात इंटरेस्टच नाही, कारण का आहे हेच घरातलंच होत नाही, चूल आणि मूल त्यातच लेडीज गुंतून जाते, त्यामुळे त्यातनं वेळच मिळत नाही.
इंटरेस्ट नाही का? राजकारणच चांगलं नसतं, चांगलंच नसतं आहे का नाही? बर. पण ते जयकुमार गोरेंची अशी व्याख्यानं इथं होत असतील ना, काही चांगली व्याख्यानं, म्हणजे शिवाजी महाराजांचा इतिहास सांगत असतील ना?
मला त्यातलं काय माहिती नाही.
बर, आजीबाईंना भेटतो मी. माझं प नाही नाही मी ते काय बाकी बोलत नाही. केळं कसे आहेत मला सांगा. केळं, अहो केळं हे देश.